alibag येथील बनावट नोटा प्रकरणातील आरोपी भूषण पतंगे याच्या मृत्यू प्रकरणाचा तपास आता सीआयडीकडे वर्ग झाला असून सीआयडीच्या पथकानं याचा तपास सुरू केला आहे. रविवारी सीआयडी पथकानं अलिबागमध्ये येऊन या प्रकरणी प्राथमिक माहिती घेतली. दरम्यान भूषण पतंगे याचा मृत्यू निमोनियामुळे झाल्याचा वैद्यकीय अहवाल प्राप्त झालाय. अलिबागचे पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी आपल्या पथकासह 3 ऑक्टोबर रोजी अलिबाग शहरातील मयेकरवाडी येथील भूषण पतंगे याच्या घरावर छापा टाकला. या छाप्यात पोलिसांनी 12 लाख रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत केल्या होत्या. याशिवाय नोटा छापण्यासाठी वापरला जाणारा कलर प्रिंटर, नोटा कापण्यासाठी कटर जप्त केलं होतं. भूषण पतंगे याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. भूषण पतंगे हा सराईत गुन्हेगार होता. यापूर्वी त्याच्या विरोधात अनेक गंभीर गुन्हे दाखल होते. बनावट नोटा प्रकरणी उपनिरीक्षक दीपक मोरे तपास करत होते. तपासादरम्यान भूषण याची प्रकृती बिघडल्यामुळे त्याला आधी अलिबाग येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी मुंबईतील जे जे रुग्णालयात हलवण्यात आलं. जे जे रुग्णालयात उपचार सुरू असताना शुक्रवारी भूषण पतंगे याचा मृत्यू झाला. तो न्यायालयीन कोठडीत होता. भूषण पतंगे याच्या मृत्यूनंतर अलिबाग पोलिसांच्या भोवती संशयाचं वादळ निर्माण झाले. पोलिसांनी केलेल्या मारहाणीत भूषणचा मृत्यू झाला असावा असा संशय व्यक्त करण्यात येत होता. परंतु जे जे रुग्णालयाच्या वैद्यकीय अहवालानं संशयाचं मळभ दूर झालंय. तज्ज्ञांनी सादर केलेल्या अहवालानुसार पतंगेचा मृत्यू हा पोलिसांच्या मारामुळे नव्हे, न्यूमोनिया आणि श्वसन संक्रमणामुळे झाला असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. या निष्कर्षानंतर काही दिवसांपासून सुरू असलेला वाद आणि संशयाला तात्पुरता विराम लागण्याची शक्यता आहे. भूषणच्या कुटुंबियांनीही त्याच्या मृत्यूबाबत कुठलीही तक्रार केलेली नाही. दरम्यान भूषणच्या मृत्यू प्रकरणाचा तपास सीआयडीकडे गेला असला तरी बनावट नोटा प्रकरणाचा तपास हा अलिबाग पोलिसांकडेच असल्याचं पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी सांगितलं.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.